नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या मुंड्यामध्ये घोळ येत असेल तर कशा प्रकारे आपल्याला कटिंग करायचं असतं हे पाहायचं आहे. या इथे मी 38 साईज तुम्हाला या इथे एकदम परफेक्ट असा डायग्राम मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या पुढच्या मुंड्यामध्ये अजिबात घोळ येणार नाही. 38 साईज आहे. इथे मी उंची घेतलेली आहे 14.5 इंच, त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 15.5 इंचावरती असं मार्किंग करून घेतलंय पहा. म्हणजे उंचीचं मार्किंग मी इथं पूर्ण करून घेतलेलं आहे. तुम्हाला इथे दाखवते, 15.5 इंच आपण इथे घेतलेला आहे पहा, 15.5 इंच असा बॉक्स तयार करून घेतला. उंची झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं असतं शोल्डर, तर आपण 38 मध्ये शोल्डर घेतो 5.5 इंच. इथे पहा 5.5 इंच. अजून एकदा असंच 5.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. किती घेतलेला आहे आपण शोल्डर? 5.5. आता मुंडा किती घ्यायचा? मुंडा घ्यायचा आहे आपल्याला 6 इंच, 6. तर पहा अशी एक लाईन ओढून घेऊ. इथे ही लाईन ओढली आपण, परत इथे एक अशी आडवी लाईन ओढायची. परफेक्ट मुंडा मी तुम्हाला इथं ड्रॉ करून दाखवणार आहे, म्हणजे तुमच्या पुढच्या आणि पाठीमागच्या मुंड्यामध्ये कुठेही घोळ येणार नाही. 38चा चौथा भाग होतो 9.5 इंच. इथं असं मार्किंग करून घ्यायचं आणि याच्या पुढे हे 1.5 इंच शिलाई मार्जिन. कंबर आहे 32, त्याचा चौथा भाग होतो 8, त्यामध्ये आपण 1 इंच कशासाठी मिक्स करतो? टक्ससाठी. तर किती झाले? 9. तर पहा असं 9 इंचावर मार्किंग करायचं आणि याच्या पुढे आपलं जे काही शिलाई मार्जिन असेल ते आपण घ्यायचं आहे. हे जोडून घेऊया. जोडल्यानंतर इथे गळ्याची रुंदी किती घ्यायची आहे हे सांगते मी तुम्हाला. आधी पाठीमागचं आपण ड्राफ्टिंग करू. 2.25 इंच, फक्त 2.25 इंच इथं तुम्ही गळ्याची रुंदी ठेवायची आहे. आणि पाठीमागचा गळा जो आहे तो पहा 10.5 इंच आहे. अर्धा इंच मार्जिन आपण मिक्स करून 11 इंचावरती असा गळा घेऊया. पहा इथं 11 इंच असं आलं आणि इथून 3.5 इंच तुम्ही घ्यायचं आहे. 3.5 इंचापर्यंत असं खालून रुंदी जी आहे ते आपण वाढवू शकतो. आणि एक असा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि गळ्याला आकार द्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने गळ्याला आकार द्यायचा. आता मुंडा कसा ड्रॉ करायचा हे पाहूया. अर्धा इंच मार्जिन इथं शोल्डर जोडण्यासाठी, 1.25 इंच इथं पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी, इथून 0.75 इंच घ्यायचं आहे मुंड्याला व्यवस्थित आपला परफेक्ट आकार येण्यासाठी. आणि इथं डाऊन करायचं आहे मुंड्यामध्ये घोळ येऊ नये म्हणून अर्धा इंच.
पहा या पद्धतीने इथून मी 1.25 इंच घेतलेला आहे. हा आहे फक्त पाठीमागचा मुंडा, मध्य करायचा, जो पूर्ण मुंडा आहे याचा मध्य करायचा आणि पहा या पद्धतीने आपल्याला मुंड्याला आकार द्यायचे आहेत. पहा एकदम परफेक्ट आकार येतात, कुठेही बिघडत नाही. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. पहा मुंड्याचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात. तर हा झाला आपला पाठीमागचा भाग. इथे तुम्ही पाहू शकता मी पूर्ण हा पाठीमागचा भाग जो आहे तो इथे तुम्हाला ड्राफ्टिंग करून दाखवलेला आहे. शोल्डर उतरू नये म्हणून इथं आपण असं गळ्याकडे पाव इंच डाऊन करायचं, फक्त पाव इंच डाऊन करायचं आहे. आता आपण फ्रंट पार्ट पाहूया. तर या पद्धतीने जेव्हा तुम्ही आकार देता पहा त्यावेळेस पाठीमागच्या मुंड्यामध्ये सुद्धा घोळ येत नाही. आता पुढच्या मुंड्यामध्ये घोळ येऊ नये म्हणून कशा पद्धतीने इथं आकार द्यायचा आहे हे मी तुम्हाला सांगते. इथून 0.75 इंच घ्यायचं, किती, फक्त 0.75 इंच. पहा इथे मी 0.75 इंचावरती मार्किंग केलं. 0 हा 1.2 पाठीमागचा आणि हा पुढचा मुंडा जो आहे तो 0.75 घ्यायचा पुढच्या मुंड्यासाठी आकार देताना. इथे एक पाव इंचावरती आपल्याला पॉईंट घ्यायचा आहे आणि इथून एक तिरकी लाईन अशी ओढायची. तर ही लाईन आतमध्ये घेतल्यामुळे पहा हा जो इथला भागाला फुगा येतो तो येत नाही. पहा इथून हा एक्स्ट्रा भाग आपला कट होऊन निघतो. तुम्हाला इथं दिसतच असेल, ही जी लाईन आपण आत घेतली त्याच्या इथे पाव इंच कपडा जो आहे तो आपला कट होऊन निघतोय. तो कट होऊन निघाल्यामुळे आपल्या मुंड्याला अजिबात घोळ येत नाही. या पद्धतीने तुम्ही ट्राय करा, पहा एकदम परफेक्ट आपला मुंडा जो आहे तो बसतो. तर हा झाला आपला पुढचा मुंडा. गळा आहे पुढचा 6, 6.5 इंचावरती मी असं मार्किंग करून घेते आणि इथे फक्त 2.5 इंच गळ्याची रुंदी घेणार आहे. पुढचा गळा आपल्याला जास्त ब्रॉड करायचा नाही, खालच्या साईडहून फक्त 2.5 इंचच घ्यायचा आहे. पाठीमागचा गळा तुम्हाला हवा तेवढा तुम्ही ब्रॉड करू शकता. इथे झालं पहा या पद्धतीने हे ड्राफ्टिंग. क्रॉस पट्टी 2.5 इंच घेणार आहे मी, 2.5 इंच आणि इथून सुद्धा 2.5 इंच आणि एक लाईन ओढून घेऊया अशी. ही लाईन ओढल्यानंतर तुम्हाला क्रॉसपट्टीला जर आकार जमत नसतील तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की क्रॉसपट्टीला आकार द्या. पहा एकदम परफेक्ट आकार येतो. 0.75 इंच फक्त घ्यायचं, 0.75. इथे आपण 2.5 इंच घेतलंय आणि या 2.5 इंचाच्या वरती फक्त 0.75 घेतलेला आहे आणि हा आकार जो आहे तो पहा असा या पद्धतीने द्यायचा.
या पद्धतीने पहा क्रॉसपट्टीला आकार किती सुंदर असा आलेला आहे. कटोरी किती घ्यायची याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. कटोरी किती घ्यायची, 6 इंच तुम्ही घ्यायची आहे. नेक्स्ट व्हिडिओ आपला कटोरी किती आणि कशी घ्यायची हे सुद्धा मी कसं काढायचं छातीनुसार हे सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक साईजमध्ये किती कटोरी घ्यायची याचा प्रश्नच पडणार नाही. दोन्ही ठिकाणी मी 6-6 इंचावरती मार्किंग केल्यानंतर एक उभी लाईन अशी मी ओढून घेतली. जशी आपली कटोरी ब्लाऊजवरती आहे त्या पद्धतीने मी घेतलेली आहे. जर तुम्हाला समजत नसेल की ब्लाऊजवरून जर छोटी असेल मापाला आलेली किंवा मोठी असेल तर आपल्या अंदाजाने आपल्याला घ्यायची कटोरी कशी, तर हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. इथं 1 इंच गळ्याच्या वरती मी घेतलं आणि एक तिरकी लाईन अशी ओढली. ही तिरकी लाईन अशी मी ओढून घेतली आणि इथून पहा फक्त असा आकार द्यायचा. तर या पद्धतीने पहा मूळ कटोरी आपली ही तयार झाली. आपण मूळ कटोरी कितीची घेतलेली आहे, 6 इंचाची. जर तुम्हाला 5.5 इंचाची लागत असेल तरी सुद्धा घेऊ शकता, परंतु इथे मी ज्या पद्धतीने कटोरीला आकार दिलेले आहेत त्या पद्धतीने जर तुम्ही सुद्धा कटोरीला आकार दिले तर इथला गॅप सुद्धा भरपूर राहतो आणि कटोरीचा आकार सुद्धा एकदम परफेक्ट येतो. आता आपण ही जी मूळ कटोरी आहे ती वाढवायची कशी 38 साईजमध्ये हे पाहूया. आता इथे पहा आपल्याला ही जी कटोरी आहे ती वाढवायची आहे, तर अर्धा इंच आपण इथं घ्यायचंय. इथे अर्धा इंच, इथे पाव इंच, इथे फक्त असं पाव इंच घ्यायचंय. आणि 38 साईजची कटोरी वाढवताना मी 1.5-1.5 इंचाने ही कटोरी जी आहे ती वाढवणार आहे. पहा 1.5 इंच आणि इकडूनही 1.5 इंच. इथे या पद्धतीने हा पार्ट जोडला. आता हे आपण इथे आकार देऊन घेऊया. तर अगदी हळूहळू पहा असा थोडा थोडा पसरवत पसरवत हा जो आकार आहे तो आपल्याला इथे 1.5 इंच जे घेतलेलं आहे तिथे आणून आपल्याला मिक्स करायचं आहे. तर पहा आकार किती एकदम छान असा आला. या पद्धतीनेच तुम्ही पहा अगदी थोडं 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 असं पसरवतच यायचं आहे, डायरेक्ट असं पसरवायचं नाही. आणि ही कटोरी जी आहे याचा आता आपण मध्य करूया. जे काही अंतर येईल त्याचा आपण मध्य करायचं आहे.
आणि इथूनही 1.5 इंच, 1.5 इंच घ्यायचं. इथे अर्धा इंच वरती जायचं आणि हा पार्ट पहा, आधी हा मोजूया आपण किती आहे. पहिल्यांदा 5.5 इंच, जसा आहे 5.5 तसाच इथं 5.5 वरती मार्किंग करायचं. म्हणजे काय होतं, तुमचा पुढचा भाग जो आहे तो मोठा होत नाही. पहा, आपण हा जो भाग आहे बरोबर काढला नाही, एवढा पाव इंच जर एक्स्ट्रा ठेवला तर काय होतं, आधीच आपण जी कटोरी असते वाढीव ती उरेप कपड्यामध्ये काढतो, त्यामुळे हा भाग जो आहे तो काय होतो, ताणला जातो आणि परत क्रॉसपट्टी लावल्यानंतर सुद्धा तो ओढल्या गेल्यामुळे पुढचा भाग जो आहे तो मोठा होतो. म्हणून ही जेवढी मूळ कटोरीचा भाग आहे तेवढंच इथं आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे तुमचा पुढचा भाग जो आहे तो मोठा होत नाही. आता टक्स कसा द्यायचा मी तुम्हाला सांगते. इकडे आपण शिलाई मार्जिन घालवायचं आणि आपण कटोरी किती घेतलेली होती, 6, तर हे 3 इंच घ्यायचं. पहा किती, 1.75 इंचाचा टक्स झाला. इथूनही 3 इंचावरती असं मार्किंग करून घेऊ. तर हे सुद्धा पहा असं 1.75 इंच झालं. या पद्धतीने सुद्धा तुम्ही टक्स देऊ शकता, म्हणजे तुमची कटोरी जी आहे ती पहा मूळ कटोरीपेक्षा मोठी अशी तयार होत नाही. आणि उंचीला मी टक्स घेतलाय 3 इंच. जर तुम्हाला असं टक्स द्यायला जमत नसेल तर तुम्ही जेवढं वाढवलेलं आहे तेवढा तुम्ही टक्स इथं द्यायचा आहे. टक्स दिल्यानंतर परत तुम्ही मोजायचं आहे आपली 6 इंचाची कटोरी तयार होते का. जर 6 इंचाची कटोरी होत नसेल, म्हणजे जास्त होत असेल, तर परत आपल्याला टक्स इथं थोडा थोडा एक्स्ट्रा देऊन तुम्ही ती कटोरी जी आहे ती तयार करायची आहे. परंतु या पद्धतीने मी जसं आता सांगितलं या पद्धतीने जर तुम्ही मूळ कटोरी वाढीव कटोरी जी आहे ते टक्स देताना या पद्धतीने टक्स दिला तर तुमची कटोरी अजिबात मोठी होणार नाही. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.